आकाशवाणी MUMBAI, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. आंध्रप्रदेशात बस अपघातात वीस जणांचा मृत्यू. इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्राची मान्यता. आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं MUMBAI त निधन. देशाच्या युवा वर्गाची स्वप्न रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत, असं प्रधानमंत्र्यांनी नवी दिल्लीतल्या सतराव्या रोजगार मेळाव्याला व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून संबोधित करताना म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वितरणाचा कार्यक्रम आज सतराव्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून देशभरात होत आहे. या रोजगार मेळाव्यात वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये पद मिळालेल्या एकावन्न हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत अकरा लाख नियुक्त्या करण्यात आल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है. मुझे विश्वास है आप इसी भावना से काम करेंगे. ईमानदारी और शुचिता के साथ आप भविष्य के भारत के लिए बेहतर व्यवस्थाएं बनाने में अपनी भूमिका निभाएंगे.
या मेळ्याचा भाग म्हणून MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात राज्याचे मंत्री आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा आणि MAHARASHTRA गोवा सर्कलचे पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांच्या हस्ते ऐंशी उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली गेली. आज नियुक्तीपत्र मिळालेल्या सगळ्यांनी स्वतःला तंत्रज्ञान, नवोन्मेष, संशोधन तसंच व्यवस्था परिवर्तनाच्या अनुषंगानं अद्ययावत ठेवावं, असं आवाहन शेलार यांनी यावेळी केलं. याविषयी उमेदवारांनी आकाशवाणीकडे समाधान व्यक्त केलं.
माझं सब इन्स्पेक्टरपदी सी आर पी एफमध्ये निवड झालेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंट होम मिनिस्ट्रीतर्फे. हे सांगताना खूप आनंद होत आहे, कारण की यावर्षी रिझल्टसुद्धा दिवाळीला आला आणि माझी दिवाळी खूप चांगल्यापणे साजरी झाली.
या मेळ्याचा भाग म्हणून नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पंचवीस उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात तर एकूण एकशे तेरा जणांना नियुक्तीपत्र दिली गेली. आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल इथं आज पहाटे खासगी प्रवासी बसला लागलेल्या आगीत किमान वीस जणांचा मृत्यू झाल्याचं कुर्नूलच्या पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. हैदराबादहून बंगळुरूला जाणाऱ्या या खासगी बसमध्ये एक्केचाळीस प्रवासी होते. त्यातल्या एकवीस प्रवाशांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. दुचाकीला धडक झाल्यानंतर या बसने पेट घेतला. त्यात बसचा दरवाजा उघडता न आल्यानं प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपयांची आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर झाली आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनीही या अपघाताप्रकरणी शोक व्यक्त केला असून मदतीचं आश्वासन दिलं आहे. बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खात्री करावी, असे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. दहशतवाद विरोधी पथकानं गुन्हा दाखल केलेल्या पावणे तेराशे बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांवर कुठलंही अधिकृत दस्तऐवज असेल तर ते रद्द करण्याचे आदेशही सरकारने दिले आहेत. शिधापत्रिकांचं वितरण करताना कागदपत्रांची किंवा निवासाची काटेकोर पडताळणी करावी, असंही या आदेशात म्हटलं आहे. राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणाने MAHARASHTRA आणि उत्तर प्रदेशातल्या जैवविविधता संवर्धनासाठी एक कोटी छत्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामध्ये राज्यात सातारा जिल्ह्यातल्या साखरवाडी आणि पुणे जिल्ह्यातल्या कुंजीरवाडी या गावांची निवड झाली असून तिथल्या जैवविविधता व्यवस्थापन समित्यांना प्रत्येकी पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर गावाचं नाव ईश्वरपूर करायला केंद्र सरकारची मंजुरी मिळाली आहे. यासंदर्भात राज्य सरकारने केंद्राला प्रस्ताव पाठवला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतिषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं MUMBAI त निधन झालं. ते सत्तर वर्षांचे होते. गेले काही दिवस ते विषाणू संसर्गाने आजारी होते. ऑगिल्वी ह्या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांना दोन हजार सोळा साली पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या अब की बार मोदी सरकार या जाहिरातीचं तसंच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातींचे ते जनक होते. Cadbury Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांच्या जाहिरातींच्या कल्पना त्यांनी यशस्वी केल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे.
भंडारा जिल्ह्यात निकृष्ट बांधकामाचा जाब विचारल्याबद्दल एका ग्रामपंचायत सदस्य आणि तिच्या पतीला मारहाण करण्यात आली. लाखांदूर तालुक्यातल्या खोलमारा गावातल्या आर ओ प्लांटचं बांधकाम निकृष्ट झाल्याचा त्यांचा आरोप होता. कामाच्या अंदाजपत्रकाची मागणी केल्याप्रकरणी इतर सरपंच महिलेच्या पतीसह चार जणांवर अॅट्रॉसिटीसह इतर गुन्हे दाखल झाले आहेत. दिवाळीनंतरच्या सुट्ट्यांच्या मोसमात सध्या संतनगरी शेगाव इथे भाविकांची विक्रमी गर्दी झाली आहे. राज्यातल्या विविध भागातून आलेल्या भाविकांनी सध्या शेगाव भरून गेलं आहे. दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भक्तांसाठी संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने समाधी आणि श्रीमुख दर्शन त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. नंदुरबारमध्ये अस्तंभा यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांना गेल्या आठवड्यात अपघात झाला होता. या अपघातातल्या मृतांच्या कुटुंबियांना राष्ट्रवादी CONGRESS पक्षानं दहा हजार तर जखमींना प्रत्येकी पाच हजाराची मदत दिली आहे. देशात लवकरच भारत टॅक्सी ही सहकारी तत्वावरची टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. सुरुवातीला दिल्ली, MAHARASHTRA, गुजरात आणि उत्तर प्रदेश या चार राज्यांमध्ये या प्रकल्पाचा प्रायोगिक टप्पा राबवला जाईल आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण देशभर या सेवेचा विस्तार केला जाईल. अशा प्रकारची ही देशातली पहिलीच सहकारी टॅक्सी सेवा ठरणार असून मल्टी स्टेट सहकारी टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड अंतर्गत ती कार्यरत राहील असं मंत्रालयानं म्हटलं आहे. या उपक्रमाअंतर्गत चालक हे फक्त नोकर नसून सहकारी संस्थांचे सहमालक असतील. त्यामुळे या व्यवसायातला नफा थेट चालकांपर्यंत पोहोचेल, त्यांची आर्थिक पिळवणूक थांबेल आणि त्यांना व्यवसायात सन्मानासह सहभाग मिळेल असं सहकार मंत्रालयानं म्हटलं आहे. या सेवेअंतर्गत खाजगी ॲप आधारित सेवांमध्ये चालकांकडून घेतलं जाणारं अतिरिक्त कमिशन पूर्णतः वगळण्यात आलं आहे. त्यामुळे चालकांचं मासिक उत्पन्न वाढणार आहे. यासोबतच या सेवेअंतर्गत प्रवाशांसाठीही परवडणारे दर ठेवले जाणार आहेत. तेलंगणाच्या मंत्रिमंडळाने राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी दोन अपत्यांच्या निर्बंधाची अट रद्द करायला मान्यता दिली आहे. आता या सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकार एक अध्यादेश जारी करून तो राज्यपालांच्या मंजुरीसाठी पाठवणार असल्याचं तेलंगणाचे महसूल मंत्री पी श्रीनिवास रेड्डी यांनी बातमीदारांना सांगितलं. हवामान बदलाची परिस्थिती लक्षात घेता गेल्या काही वर्षांप्रमाणे देशात थंडीची लाट येण्याची शक्यता गृहीत धरून त्यासाठी पूर्वतयारी करावी अशी सूचना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने एकोणीस राज्य सरकारं आणि चार केंद्रशासित प्रदेशांना दिली आहे. बहारीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा स्पर्धांमध्ये अठरा वर्षांखालील मुलं आणि मुलींच्या भारतीय कबड्डी संघाने सुवर्णपदक पटकावलं आहे. मुलींच्या संघानं इराणला पंचाहत्तर एकवीस असं बारा वर्षातल्या सर्वात मोठ्या फरकानं नमवलं. मुलांच्या संघानं इराणला पस्तीस बत्तीस असं हरवलं. या स्पर्धेत मुलींच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या धावण्याच्या स्पर्धेत ठाण्याची शौर्या अंबुरे हिला रजत पदक मिळालं. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. आंध्रप्रदेशात बस अपघातात वीस जणांचा मृत्यू. इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्राची मान्यता आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं मुंबईत निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.